शरद पवार नैराश्यातून बोलताय, सत्तेत नसल्यानं ताशेरे ओढण्याशिवाय दुसरं काम नाही, पंकज भोयरांचा खोचक टोला. मराठा समाजासाठी घेतलेल्या शासन निर्णयानंतर ओबीसी समाजात नाराजीचा सूर आहे. ओबीसी समाजाकडून या निर्णयाला तीव्र विरोध करण्यात येत असून आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा आणि ओबीसी समाज आमनेसामने आलेले दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय वातावरण तापलेलं असून विविध स्तरांवर प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी या विषयावर आपली भूमिका स्पष्ट करत प्रतिक्रिया दिली आहे. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद जाणीवपूर्वक तयार करण्यात आलेला आहे, केला जातो. बैठक दोन्ही समाजाच्या नेत्यांची एकत्र बैठक घेतली पाहिजे, यासाठी मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतला पाहिजे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. यावरून आता गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी शरद पवारांना खोचक टोला लगावला आहे. गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी म्हटले की शरद पवार साहेबांना सत्तेत राहण्याची आतापर्यंत सवय राहण्याची सवय होती आणि ते सत्तेशिवाय राहू शकत नाही, त्यामुळे ताशेरे ओढण्याशिवाय ते दुसरं कुठलंही काम करू शकत नाहीत. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांनी दोन्ही समाजाचा प्रश्न उत्कृष्टरित्या सोडवलेला आहे. विशेष करून ओबीसी समाजासाठी भव्य योजना ज्या इतिहासात कधी नोंद नाही अशा योजना ओबीसींना दिलेल्या आहेत. ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात ओबीसींसाठी वसतिगृहाची निर्मिती करण्यात आलेली आहे. ओबीसी सोबतच मराठा बांधवांचा प्रश्न सुद्धा सोडवलेला आहे. यामुळे माननीय शरद पवार साहेब नैराश्यात जाऊन असं वक्तव्य करत असल्याचा त्यांनी शरद पवारांना टोला लगावला आहे.
माननीय शरद पवार साहेबांना फक्त सत्तेत राहण्याची आतापर्यंत सवय होती, ते सत्तेशिवाय राहू शकून नाही राहिले. त्याच्यामुळे ताशेरे ओढण्याशिवाय दुसरं कुठलंही काम ते यावेळेस करू शकत नाही. आज अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ह्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis साहेबांनी दोन्ही समाजाचा प्रश्न त्या ठिकाणी सोडविलेला आहे आणि विशेष करून ओबीसी समाजाकरिता तर ज्या भव्य इतिहासात कधी नव्हत्या त्या योजना या माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या ओबीसीच्या जनतेला दिलेल्या आहे. आतापर्यंत राज्यात कुठेही ओबीसींकरता स्वतंत्र असं मंत्रालय नव्हतं, त्या विभागाची स्थापना या ठिकाणी करण्यात आली. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसी विद्यार्थ्यांकरता वसतिगृहाची निर्मिती करण्यात आली. अशा अनेक योजना त्या ठिकाणी या राज्यातल्या ओबीसी समाजाकरिता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं मराठा बांधवांचा देखील त्यांनी प्रश्न त्या ठिकाणी सोडविलेला आहे. त्याच्यामुळे नैराश्यात जाऊन माननीय शरद पवार साहेब अशा पद्धतीचे वक्तव्य करत असतात.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.